नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट मदत द्या, Lakhandur शिवसेना तालुका प्रमुख देवचंद कावडे यांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. सतत 4 दिवस आलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून साकोली विधानसभा क्षेत्रात सरसकट मदत द्या व पडझड झालेल्या घरांना तात्काळ घरकुलाचा लाभ द्यावी अशी मागणी शिवसेना शिंदे गट Lakhandur तालुका प्रमुख देवचंद कावडे यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांना Lakhandur तहसीलदार मार्फत दिलेल्या निवेदनातून केली आहे. भंडारा जिल्ह्यात दिनांक 19 जुलै 2024 पासून सलग 4 दिवसापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. सततच्या अतिवृष्टीमुळे साकोली विधानसभा क्षेत्रातील लाखनी, Lakhandur व साकोली तालुक्यातील शेतकऱ्यांचे धान, सोयाबीन, भाजीपाला व इतर पीक पुराच्या पाण्याखाली असून ते पीक जमीनदोस्त झाले आहे. तेव्हा साकोली विधानसभा क्षेत्रातील लाखनी, Lakhandur व साकोली तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट शासनाने मदत द्यावी व त्यांचे कर्ज माफ करावे, तसेच झालेल्या अतिवृष्टीमुळे ज्या घरांची पडझड झाली अशा लाभार्थ्यांना आवास योजना अंतर्गत घरकुलाचे लाभ द्यावे अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे Lakhandur तालुका प्रमुख देवचंद कावडे यांची राज्य शासनाकडे केली आहे. Lakhandur तहसीलदार वैभव पवार यांच्या मार्फत सदर मागणीचे निवेदन देण्यात आले असून यावेळी नितेश दिवटे, शेषराव लांडगे, दौलत उपतडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.